सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. या ठिकाणी मी आज एका विशेष अत्यंत बुद्धिमान आणि फार मोठं कर्तृत्व असणारे तपस्वी आणि कोल्हापूरचे सुपुत्र अशा महान व्यक्तीचा परिचय करून देण्यासाठी, त्यांची माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. हे ज्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे ते चित्रकार होते, ते पत्रकार होते, ते लेखक होते, ते समाजसेवक होते आणि ते समाज सुधारक देखील होते. ते लेखक होते कारण त्यांनी 30 ते 35 पुस्तकं लिहिलेली आहेत. ते पत्रकार होते कारण त्यांच्याच वडिलांनी कोल्हापूरमध्ये चालवत असणाऱ्या हंटर नावाच्या वर्तमानपत्रामध्ये ते लिखाण करायचे म्हणून ते पत्रकार होते. ते चित्रकार होते, ते शिल्पकार होते आणि ते समाजसेवक देखील होते आणि ते परिवर्तन लढ्यामध्ये आग्रही असणारे शेतकऱ्यांचे नेते देखील होते. अशी व्यक्ती म्हणजे भाई माधवराव बागल. हे भाई माधवराव बागल यांचे वडील खंडेराव बागल हे कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या करवीर नगरीच्या संस्थानामध्ये ते तहसीलदार म्हणून ते कार्यरत होते आणि ते स्वतः खंडेराव बागल साहेब हे अत्यंत विद्वानग्रस्त होते आणि ते महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीमध्ये आस्था असणारे आणि महात्मा फुले यांच्या विचारावर चालणारे ते फार मोठे विद्वान आणि असे वकील होते. आणि त्यांचा मुलगा म्हणजे भाई माधवराव बागल. हे भाई माधवराव बागल जे आहेत ते लहानपणापासूनच त्यांना वेगवेगळा छंद होता. ते चांगल्या प्रकारचे चित्र काढायचे. तेव्हा त्यांच्या वडिलांनी म्हणजे खंडेरावांनी या माधवराव बागलांना ते एक दिवस शाहू महाराजांच्या भेटीला घेऊन गेले आणि शाहू महाराजांना सांगितलं की हा चांगलं लिहितो, पत्र चांगलं लिहितो, हा चित्र चांगले काढतो, याला शिल्पकलेची देखील आवड आहे. तेव्हा शाहू महाराजांनी स्कॉलरशिप देऊन त्या माधवरावांना मुंबईला जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये त्यांना पाठवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी शिल्पकलेचं शिक्षण घेतलं. तेव्हा लहानपणामध्येच या माधवरावांना शाहू महाराजांचा संपर्क आला आणि त्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर देखील पुढे झाला. पुढे हा मुलगा चांगलं चित्र काढू लागला, हा मुलगा चांगला शिल्पकार बनला, हे चांगले लिखाण करू लागले, पत्र तयार करू लागले. आणि त्याच दरम्यान महात्मा गांधीजी कोल्हापूर किंवा त्या भागामध्ये आले असताना, कारण खंडेरावांचं एक मोठं प्रस्थ असल्यामुळे, शाहू महाराजांच्याकडे ते तहसीलदार असल्यामुळे त्यांना सहजपणे महात्मा गांधींची भेट होऊ शकली आणि खंडेरावांनी आपला मुलगा माधवराव यास महात्मा गांधींच्या समोर त्याला हजर केलं. महात्मा गांधीजींची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की हा माझा मुलगा चांगला चित्रकार आहे. तेव्हा महात्मा गांधीजी म्हणाले की तू अशी चित्र काढ की पुढे समाज प्रबोधन होईल. तेव्हा अशा फार मोठ्या व्यक्तींचा संपर्क या माधवरावांना आल्यामुळे पुढे ते सातत्याने लेख लिहित राहिले आणि त्यांच्या हंटर नावाच्या जे कोल्हापूरमधून निघणारं वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये ते लेख लिहू लागले. आणि असं करता करता ते एका सामाजिक जाणीवा या ठिकाणी त्यांच्या निर्माण झाल्या आणि मग त्यांनी कोल्हापूरमध्ये आपलं कार्य सुरू केलं. त्यावेळेला कोल्हापूर संस्थानामध्ये जे रयतेचे राज्य निर्माण केलं होतं शाहू महाराजांनी, आणि आपल्याला आपण पाहतो की जे आरक्षण आणि या सगळ्या गोष्टी आता आपण ऐकतो ते आरक्षणाच्या जनक म्हणजे शाहू महाराज आहेत. तेव्हा एक क्रांतिकारक राजा म्हणून शाहू महाराजांकडे आपण पाहतो आणि त्याचा आदर्श घेऊन या माधवरावांनी तिथे काम केलं असताना पुढे शाहू महाराजांचं जे महानिर्वाण झालं त्याच्यानंतर शाहू महाराजांचे जे वंशज होते ते त्या कोल्हापूरच्या संस्थांचं काम करत होते. परंतु त्या दरम्यान हे जे कोल्हापूर संस्थान होतं म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर यांच्यावर ब्रिटिशांचं हे होतं, म्हणजे हे ब्रिटिशांचे एक प्रकारचे मांडलिक होते आणि कारभार हे संस्थांनी करायचे, परंतु सगळा हिशोब किंवा तो जर तह झाला होता ब्रिटिशांबरोबर तेव्हा ब्रिटिशांचं देखील यांच्यावर या संस्थानांवर वर्चस्व असायचं. तर अशा पद्धतीने शाहू महाराजांच्या महापरिनिर्वाणानंतर तिथले जे शाहू महाराजांचे जे वंशज होते राज्य कारभार करणारे, तर त्यांच्याकडून शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये शेतसारा जास्त मोठ्या प्रमाणात लावू लागला किंवा भाषण स्वातंत्र्यावर बंदी आणि अनेक त्या ठिकाणी अडचणी लोकांच्या निर्माण झाल्या, मजुरांच्या निर्माण झाल्या. आणि त्या मग या माधवरावांनी त्यावेळेला या आपल्या करवीर संस्थांच्या विरोधात बंड केलं आणि त्यांनी जे त्यांचे तेव्हाचे मित्र होते देसाई, रत्नाप्पा कुंभार अशा सर्व त्यांच्या मित्रांना आणि त्यांच्या तेथील कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांनी एक दिवस प्रत्यक्ष राजवाड्यावर म्हणजे शाहू महाराजांच्या राजवाड्यावर त्यांनी मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये कमीत कमी 10,000 लोक सामील झाले, विद्यार्थी सामील झाले. आणि त्यावेळेला जरी संस्थान शाहू महाराजांचे वंशज तिथे गादीचे मालक होते, परंतु ब्रिटिशांचं त्या ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष, ब्रिटिशांचे तिथं सैनिक असायचे आणि ब्रिटिश त्यांचे वरचे म्हणजे ब्रिटिशांच्या मांडलिकामध्ये हे काम करत होते. तर हा मोर्चा जेव्हा 10,000चा मोर्चा निघाला शेत सारा कमी करण्यासाठी, भाषण स्वातंत्र्य आणि त्या शाहू महाराजांच्या जे मंत्रिमंडळ आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये लोकांचे प्रतिनिधी जाऊन त्या ठिकाणी कारभार झाला पाहिजे आणि त्याचे प्रमुख शाहू महाराजांचे जे वंशज ते असले पाहिजे, अशा प्रकारची यांची भूमिका होती. आणि म्हणून तो मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाला मग त्या ब्रिटिशांच्या त्यावेळच्या घोडदळ पायदळ जे होतं, सैनिक होतं, त्यांनी मोर्चाला अडवलं आणि त्या ठिकाणी या माधवरावांना अटक झाली. त्यांना अटक करून त्यांना हातापायाला बेड्या घालून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्यावेळेला त्यांना सजा म्हणजे सक्त मजुरी सजा झाली. आणि दर दिवस ते ब्रिटिश सैनिक त्या माधवरावांना हातापायामध्ये बेड्या घालून त्या कोल्हापूरच्या रस्त्यावरून फिरवायचे आणि त्यांना म्हणजे खडी फोडण्यासाठी किंवा जे काम आहे ते बाहेर काम करायला लावायचे. आणि ज्या वेळेला हे त्यांची रस्त्यावरून त्यांची ज्यावेळेला त्यांची परेड व्हायची त्यावेळेला कोल्हापूरचे लोक हजारो लाखो लोक रस्त्यावर जमा व्हायचे आणि आपला जो नेता आहे त्याला पाहण्यासाठी लोक अफाट गर्दी करू लागले. नंतर मग सरकारनेच त्यांना त्या रस्त्यावर फिरणं बंद केलं. पुढे त्यांची सुटका झाली. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांचा शेतसारा कमी करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना सुविधा मिळण्यासाठी आपल्या महाराजांच्या राजवाड्यावर मोर्चा काढण्याची हिंमत हे माधवराव बागल यांनी त्यावेळेला दाखवली होती. मग पुढे पुढे आल्यानंतर नंतर त्यांचा संपर्क बाबासाहेब आंबेडकरांशी आला आणि बाबासाहेबांचं जे आंदोलन आहे त्या बाबासाहेबांच्या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा त्यांनी दिला आणि बाबासाहेबांच्या ते प्रेमातच पडले आणि बाबासाहेबांच्या विचाराने त्या ठिकाणी ते काम करू लागले. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ निर्माण झाली. त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये देखील हे माधवराव बागल सामील झाले. कारण मुंबई आणि महाराष्ट्र हा जो त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली 60 सालामध्ये, तर त्या चळवळीत देखील ते भाई माधवराव बागल हे सामील झाले होते. त्यावेळेला SM Joshi, Prabodhkant Thackeray, Prake Atre, Dadasaheb Gaikwad आणि ज्या संयुक्त चळवळीमध्ये जेवढे काही नेते मंडळ होती त्यांच्यामध्ये हे भाई माधवराव बागल देखील एक प्रमुख नेते होते. आणि कोल्हापूरमध्ये देखील त्यांनी त्यांनी जनमत उभं करून त्या ठिकाणी संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा पद्धतीने जे आंदोलन झालं त्या आंदोलनात देखील संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये देखील हे माधवराव सामील झाले होते. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पुढे आपल्याला सांगतो की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगामधला पहिला पुतळा या भाई माधवराव बागल यांनी कोल्हापूरमध्ये बसवलेला आहे. जगातला पहिला पुतळा, आणि तोही बाबासाहेबांच्या हयातीमध्ये कोल्हापूरमध्ये बिंदू चौकामध्ये, म्हणजे आता जे देवीचं मंदिर आहे त्याच्या बाजूलाच तो पुतळा आहे, तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेबांच्या हयातीमध्येच पुतळा त्यांनी बसवला होता. ते मराठा समाजाचे नेते होते. आणि मग पुढे 1952 सालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला कोल्हापूरला गेले त्यावेळेला त्यांनी प्रत्यक्ष त्या बिंदू चौकामध्ये असणाऱ्या डॉक्टर म्हणजे त्यांच्या पुतळ्याचं त्यांनी पाहणी केली बाबासाहेबांनी. आणि त्यावेळेला त्या लोकवर्गणी काढून त्यांनी तो पुतळा बसवला होता, ब्रांचा पुतळा बसवला होता. मी स्वतः 2-4 वेळा त्या पुतळा पाहून आलेलो आहे. तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी असा निर्णय घेतला होता की बाबासाहेबांच्या पुतळ्याबरोबर आपण महात्मा फुल्यांचा देखील पुतळा बसवावा. तर त्या ठिकाणी त्या बिंदू चौकामध्ये ते अर्धपुतळे महात्मा फुल्यांचा पुतळा आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा आहे. बाबासाहेबांचा पुतळा आणि महात्मा फुल्यांचा पुतळा ज्यावेळेला ते उद्घाटन करायचं होतं त्यावेळेला त्यांनी आता पहा कुठल्याही गोष्टीचं उद्घाटन करण्यासाठी किती गाजावाजा केला जातो, किती खर्च केला जातो आणि उद्घाटक म्हणून त्याच्यासाठी किती वेळ लावला जातो. पण त्या माधवरावांनी त्यावेळेला उद्घाटन कसं केलं, त्या ज्यावेळेला ती कार्यक्रम ठरला आणि कार्यक्रमाला जे लाखो लोक जमा झाले त्या ठिकाणी, तर त्यांनी ज्या पुतळ्याच्या मध्ये ते उभे राहिले आणि त्यांच्या डाव्या बाजूला जे कोणी साधे त्या गावचे कोण गावकरी होते, उजव्या बाजूला कोण गावचे कोणी साधे कार्यकर्ते माणसं होती, त्यांच्यातल्या एक दोघांना त्यांनी घेतलं आणि त्यांच्या हाताने महात्मा फुल्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि त्या सामान्य माणसांच्या हातानेच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. तर अशा पद्धतीने ही फार मोठी व्यक्ती होती. अनेक आंदोलन केले त्यांनी या कामगारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी. पुढे मग ते खरं म्हणजे एक सत्यशोधक विचाराचे आणि क्रांतिकारक विचाराचे, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेणारे आणि एवढ्या मोठ्या लोकांशी त्याचा संपर्क आला आणि स्वतः विद्वान असल्यामुळे ते त्यांच्या विचारावर ठाम होते. पुढे असा प्रसंग झाला का त्यांच्या वय झालं होतं आणि त्यांच्या नातीचं लग्न निघालं आणि नातीच्या लग्नामध्ये घरच्या मंडळींनी, त्यांच्या मुलांनी, सुनांनी कुणी त्यांनी जी लग्नपत्रिका काढली आणि त्या लग्नपत्रिकेवर त्यांनी वरती लिहिलं होतं गजानन प्रसन्न आणि खाली अमुक देवी तमुक देवी आणि खाली कुटुंबाचे प्रमुख म्हणून त्यांचं देखील नाव लिहिलं. आणि पत्रिका जेव्हा त्यांच्या हातात पडली तेव्हा ते संतापले. ते म्हणाले, एक तर ही देवाची नावं काढा किंवा माझी नावं काढा. तेव्हा आपल्या विचारावर ठाम असणं आणि हे त्यांनी त्यावेळेला दाखवलं आणि मग त्यामुळे घरच्यांचा कलह झाला, घरच्यामध्ये वादविवाद झाला आणि मग ते त्या रागामध्ये निघून गेले, घर सोडून दिलं त्यांनी आणि तिथे कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या एक हॉस्टेलमध्ये राहू लागले. त्यावेळेला त्यांचं वय झालं होतं, बरंच वय झालं होतं, 90च्या दरम्यान त्यांचं वय झालं होतं आणि पुढे ते आजारी पडले आणि तिकडे त्यांचं निधन झालं. तर अशा पद्धतीने एक वैचारिक भूमिका मांडणारा आणि वेगवेगळ्या लढ्यांमध्ये सहभागी होणारा आणि शेतकऱ्यांसाठी आपल्याच राजाच्या राजवाड्यावर मोर्चा काढणारा असा हिंमतबाज माणूस म्हणजे भाई माधवराव बागल. आणि मग शेवटी 1900 नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्या अगोदर मग त्या ज्या वेळेला त्यांनी जो मोर्चा काढला होता कोल्हापूरच्या राजवाड्यावर, त्यावेळेला त्यांनी प्रजा पार्टी म्हणून त्यांनी काढली होती. त्या प्रजा पार्टीच्या माध्यमातून रत्नाप्पा कुंभार, ते देसाई, त्यांचे जे कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी जो मोर्चा काढला होता ती त्यांची संघटना होती प्रजा पार्टी म्हणून. मग नंतर त्यांनी 1946 सालामध्ये त्या प्रजा पार्टीचं विसर्जन केलं की आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. त्या शेतकरी कामगार पक्षाच्या स्थापनेमध्ये त्या शेतकरी कामगार पक्षाच्या मध्ये आपली संघटना त्यांनी विसर्जित केली आणि त्या ठिकाणी शंकरराव मोरे आणि जेधे आणि त्या जे शेतकरी कामगार पक्षाचे ज्यांनी स्थापना केली त्या त्या सगळ्या पुढाऱ्यामध्ये हे देखील एक प्रमुख झाले आणि मग त्यापुढे ते झाले शेतकरी कामगार पक्षाचे नेते. तर अशा पद्धतीने एक एक मोठं कार्य या मराठा समाजाच्या नेत्याने केलेलं आहे आणि अत्यंत निस्वार्थीपणे काम करणारी ती मंडळी होती. तेव्हा या ठिकाणी आपल्या माहितीसाठी असेच व्हिडिओ मी सातत्याने बनवत राहील आणि आपण माझा सम्यक यूट्यूब चॅनल या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर आपण इतरांना देखील तो शेअर करा. धन्यवाद.